जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राजकीय वादामुळे महायुतीवर परिणाम होईल असे भाष्य नकोच, पक्षश्रेष्ठींचे आदेश, विकास हाच शिवसेनेचा मुद्दा नगरपालिकेच्या निवडणुकीत असणार असल्याचे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून शिवसेनेचे नेते विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले.
पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीला युती करून लढावं
यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत शिवसेना सिंधू गटाचे जिल्हाप्रमुख एडवोकेट राम रघुवंशी उपस्थित होते.
त्याच्यासाठी सुद्धा नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये पदाधिकाऱ्यांनी एकमेकाशी संवाद साधून प्रयत्न केले,
नंदुरबार शहराचा सर्वांगीण विकास हाच शिवसेनेचा निवडणुकीतील प्रमुख मुद्दा राहणार आहे.
परंतु अंशतः त्याला यश आलं, बाकी त्याला यश येऊ शकलं नाही.
एकंदरीत या शहराचा विकास आमच्या नेतृत्वाखालीच झालेला आहे. शिवसेनेच नेतृत्वच या शहराचा विकास करू शकते असा आत्मविश्वास नागरिकांना असल्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने निवडणुकीला सामोरे जात असल्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले.
सर्व वीसच्या वीस प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष हे नंदुरबारमध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शिवसेनेच्या सिम्बॉलवरती धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवीत आहे.
स्थानिक अंतर्गत राजकीय वादामुळे महायुतीवर परिणाम होईल असे भाष्य किंवा आरोप प्रत्यारोप एकमेकांवर करू नये असे स्पष्ट आदेश वरिष्ठ नेत्यांनी दिल्याचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले.
आमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा
शिवसेना भवन, आमदार कार्यालयात निवडणुकीसंदर्भात माहिती देण्यासाठी मंगळवारी पत्रकार परिषद घेण्यात आली.
ही सुद्धा निवडणूक लढवीत आहे.
त्याप्रसंगी आमदार रघुवंशी यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले.
त्यांचेही उमेदवार आमच्या याच्यातच चार दिले आहेत, परंतु ते सुद्धा धनुष्यबाणच्या चिन्हावर निवडणूक लढतील या अटीवरच आम्ही सगळ्यांनी एकमेकाची विनंती मान्य केली होती.
नंदुरबार तळोदा नगरपालिका निवडणुकीत पूर्ण क्षमतेने शिवसेनेने उमेदवार दिलेले आहेत. नवापूर आणि शहाद्यात मित्र पक्षाची भूमिका शिवसेना बजावित आहे. नवापुरात चार उमेदवार शिवसेनेचे उभे केले आहेत. शहाद्यात आघाडीच्या माध्यमातून सहा उमेदवार शिवसेनेने उभे केले. यावेळी जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी सभापती कैलास पाटील उपस्थित होते.
सारांशमध्ये जिल्ह्याची परिस्थिती आपल्याला अवगत करतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार नगरपालिका आहेत.
पत्रपरिषदेत आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले की, नंदुरबार शहाद्यात शिवसेनेसोबत भाजपाचे आव्हान आहेच, पण बीजेपी सारखी शिवसेनेत गटबाजी नाहीये, त्याचा पुरेपूर फायदा शिवसेनेलाच होईल.
चार नगरपालिकामध्ये आम्ही धनुष्यबाण या चिन्हावरती
तळोद्यात भाजपच्या चार संभाव्य उमेदवारांनी मुलाखती दिल्या होत्या.
नंदुरबार आणि तळोदा या दोन नगरपालिका लढत आहोत.
त्यातील एका उमेदवाराला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली. भाजपचे प्रांतनेते शशिकांत वाणी, माजी उपनगराध्यक्ष अजय परदेशी, योगेश चौधरी यांना उमेदवारी दिली नाही.
संपूर्ण पॅनल दोन्ही नगरपालिकेमध्ये धनुष्यबाणवरती आहे.
त्यातील योगेश चौधरी यांनी अजित पवार गटाकडून उमेदवारी केली आहे.
जसं मी मगाशी सांगितलं की राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचे
त्यामुळे अंतर्गत गटबाजीचा फायदा दोन्ही पालिकांमध्ये शिवसेनेला होणार आहे.
चार उमेदवार आमच्याकडे आहेत,
भाजपचे काही नेते शिवसेनेसोबत युती करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण नंतर चर्चा फिसकटली.
त्याच धर्तीवर आमचे चार उमेदवार नवापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरती निवडणूक लढवीत आहे.
नंदुरबार तळोदा नगरपालिका निवडणुकीत पूर्ण क्षमतेने शिवसेनेने उमेदवार दिली असून भगवा फडकवण्याचा निर्धार शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला आहे.
शहाद्यामध्ये सुद्धा नंदुरबारमध्ये युती झाली नाही म्हणून सर्वच ठिकाणी युती झाली नाही.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिवसेना शंभर टक्के स्वतःचे उमेदवार उभी करून नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेवरती निवडणूक लढत आहे. नवापूर आणि शहाद्यामध्ये मित्रपक्षाची भूमिका शिवसेना बजावत आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवारच्या बरोबर नवापूरमध्ये चार नगरसेवकाचे उमेदवार आमचे उभे आहेत.
तिकडे महाविकास आघाडी बनवली आहे मला वाटतं अभिजित पाटलाने, तिचं नाव मला सांगता येणार नाही, पण आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या याच्यात सुद्धा आमचे सहा उमेदवार उभे आहेत. परंतु दुर्दैवानं काही उमेदवारांचा हट्ट होता की आम्हाला निवडणूक धनुष्यबाणवरच लढायची आहे. खूप समजवल्यानंतर सुद्धा त्यांनी ऐकलं नाही आणि म्हणून त्यांना दोन एबी फॉर्म फक्त शिवसेनेच्या चिन्हावरती आपण दिलेले आहेत. शहराचा सर्वांगीण विकास हेच मुद्दे या निवडणुकीमध्ये सुद्धा राहतील. एकनाथ शिंदे साहेबाकडेच नगर विकास आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा, कारण नंदुरबार शहराचा विकास आमच्या नेतृत्वाखालीच झालेला नंदनगरीच्या जनतेने बघितलेला आहे आणि नंदनगरीच्या जनतेच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे की या शहरामध्ये जेही करू शकतो ते चंदू भैया आणि त्यांचा पक्षच करू शकतो आणि त्यामुळे नंदनगरीची जनतेचे आशीर्वाद घेऊनच आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परमेश्वर बी आम्हाला साथ देतो. आजही नंदुरबारचं विरचक धरण शंभर टक्के भरलेलं आहे आणि भविष्यामध्ये नंदुरबार शहराला पिण्याच्या पाण्याची टंचाई नाही, अत्यंत चांगलं चित्र आहे. पण नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे. नंदुरबार नगरपालिकेमध्ये वेळ प्रसंगी फवारणीला आणि कचरा उचलायला सुद्धा पैसे नाहीत, ही सत्यस्थिती आहे. तीन वर्ष झाले, या डिसेंबरमध्ये तीन वर्ष होऊन जातील प्रशासकाचं राज्य आहे आणि नंदुरबार नगरपालिकेला आर्थिक चुणचुण जास्त आहे, कारण पंधराव्या वित्त आयोगाचा पैसा सुद्धा दोन तीन वर्ष झाले दिलेला नाही नगरपालिकेंना. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समितीला तरी पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे येतात, पण दुर्दैवानं नगरपालिकेंना महाराष्ट्राच्या पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे दिले नाहीत. का दिले नाहीत हा संशोधनाचा भाग आहे, पण त्याच्यामुळेच महाराष्ट्रातल्या असंख्य नगरपालिकेंची आर्थिक परिस्थिती डबघाईला निघाली आहे. कर्मचाऱ्यांचं देणं आहे, रोजंदारी कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका, नगरपंचायतीचा प्रशासक जेमतेम काम करतोय हे सत्य आहे. नंदुरबारमध्ये तर आहे आव्हान, तुमच्या समोरच आहे, पण तळोद्यामध्ये सुद्धा आहे. तळोद्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये कुठं पण आपल्या जिल्ह्यामध्ये अंतर्गत गटबाजी आहे, शिवसेनेमध्ये गटबाजी नाही. भारतीय जनता पक्षाच्या चार उमेदवारांनी तळोद्यामध्ये इंटरव्ह्यू दिली होती, त्याच्यातल्या एकाच उमेदवाराला, जो काँग्रेसचा होता पूर्वी, आमचा होता, तो भारतीय जनता पक्षामध्ये गेला. त्या सूर्यवंशींना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. त्यांचे प्रांतिकचे नेते शशिकांत वाणी सिटिंग नगराध्यक्ष ज्याच्या नेतृत्वाखाली नगरपालिका चालली त्या अजय भैया परदेशी आणि योगेश चौधरी यांना त्यांनी उमेदवारी दिली नाही. योगेश चौधरींनी मला वाटतं, मी ऐकलं, मला माहीत नाही की राष्ट्रवादी अजितदादा पवारकडनं फॉर्म भरलेला आहे. आता हे दोन लोकांनाही ते समजवण्याचा किती प्रयत्न करतात मला माहीत नाही, पण अंतर्गत गटबाजीचा फायदा निश्चितच शिवसेनेला दोन्ही ठिकाणी होईल. साहेबांनी, तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या अंतर्गत वादामुळे महायुतीवर परिणाम होईल असं भाष्य, असे आरोप कोणी कोणावर करायचे नाहीत, या सूचना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे तेवढं पथ्य सगळेच उमेदवार पाळतील का आपल्यामुळे, आपल्या अंतर्गत भांडणामुळे, आपल्या अंतर्गत स्वार्थामुळे युतीच्या नेत्यांना त्रास व्हायला नको याची काळजी सर्व पक्ष घेतील असं मला वाटतं. टक्के नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवाच फडकेल. तुम्हाला सगळं माहिती आहे की युती जर झाली नंदुरबारला तरच जिल्ह्यात होणार होती, नंदुरबारला जर तुटली तर जिल्ह्यात तुटणारच होती आणि नंदुरबारला अपेक्षित जे होतं तेच घडलं. पण भारतीय जनता पक्षाचे काही नेते युतीसाठी प्रयत्न करत होते हे सत्य आहे, पण नंतर ती युती फिसकटली आणि त्याच्यामुळे सर्वच ठिकाणी शिवसेनेचे तर उमेदवार तयारच होते, त्यांना फक्त अडचणी निर्माण झाल्या. त्याचं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर प्रवीण बापूंच्या धर्मपत्नी त्या वहिनी, त्यांना तिकडनं सोळा नंबरच्या वार्डातून काढलं आणि सिंधी कॉलनीमध्ये जिथं बत्तीसशे पस्तीसशे सिंधी आहेत तिथं उभं करून दिलं सिंधीच्या समोर. तर असे कुठं बी आणून कोणाला बी उभं केलेलं आहे, पण जे त्यांचे लाभार्थी आहेत, ज्यांचं पोट एका परिवाराच्या घरावर चालतं, त्यांना सगळ्यांना कंपल्सरी फॉर्म भरायला लावलेले आहेत. मी तेच सांगितलं की युतीच्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी सांगितलंय की महायुतीच्या नेतृत्वामध्ये कटुता येईल असं भाष्य कोणी बी करू नये, तेवढं पथ्य आम्ही पण पाळू. पण स्थानिक शहरामध्ये कोणाचा त्रास आहे, कोणाचं काय आहे, कोणा कोणी या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून या जिल्ह्याला बदनाम केलंय, त्या ज्यांनी जिल्ह्याला बदनाम केलं, ज्यांनी जिल्हा परिषदेला बदनाम केलं, त्यांच्या ताब्यातच नगरपालिका द्यायची का, हा बी एक प्रश्न नंदनगरीच्या जनतेसमोर पडलेला आहे सर्वात मोठा, आणि त्याचं उत्तर नंदनगरीची जनता दोन तारखेला देईल.